केंद्र व राज्य शासनाकडून मिळणारे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वेळेवर जमा व्हावे यासाठी विशेष अर्थसहाय्य योजनेचा लाभार्थ्यांकडून हयातीचा दाखला तहसील कार्यालयात जमा करण्यात येत आहे. त्यासाठी तहसील कार्यालयातील या शाखांबाहेर ज्येष्ठ नागरिकांच्या रांगा लागल्या आहेत. अमळनेर तालुक्यात इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेचे 7105, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजनेचे 1026, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजनेचे 21, तर संजय गांधी योजनेचे 5609, तर श्रावणबाळ योजनेचे 10,485 असे एकूण 24,246 लाभार्थी आहेत. राज्यात निराधार, वृद्ध व्यक्ती, अंध, अपंग व शारीरिक मानसिक आजाराने रोगग्रस्त व्यक्तींना मदत व्हावी, तसेच गोरगरीब जनतेला आर्थिक हातभार लागावा या उद्देशाने संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवल्या जातात. सदर लाभार्थ्यांना मिळणारे हे अनुदान थेट ऑनलाईन लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जाते. मात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरील तांत्रिक अडचणीमुळे अनुदान मिळण्यास उशीर होतो. तो होऊ नये म्हणून लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याचे eKYC करून घ्यावे. तसेच आपल्या बँक खात्याशी आपले आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करून घ्यावा. त्यानंतरच अपडेट पासबुक, आधार कार्ड सदर शाखेत जमा करा. जर हे करण्यासाठी सदर लाभार्थी सक्षम नसतील, म्हणजे वयोवृद्ध जर असतील, तर त्यांच्या नातेवाईकांनी किंवा शेजाऱ्यांनी या ज्येष्ठांना मदत करावी, जेणेकरून लाभार्थी या योजनांच्या अनुदानापासून वंचित राहणार नाहीत, असे आवाहन इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेतील अव्वल कारकून किशोर उपचार्य यांनी केले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नवमतदार नोंदणी, दुबार नावे तसेच त्यातील मतदान कार्डातील दुरुस्तीची कामे अमळनेर निवडणूक शाखेत युद्ध पातळीवर सुरू आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमळनेर विधानसभा क्षेत्रात 3,01,031 इतकी मतदारांची संख्या आहे. त्यात 1,55,293 पुरुष तर 1,45,736 इतक्या स्त्री मतदार आहेत. तर इतर मतदारांची संख्या 2 आहे. 2000 DSC demographical similar entry दुबार मतदार यादीतून 204 दुबार मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. तर PSC photo similar entry दुबार मतदार यादीच्या 858 पैकी 346 दुबार मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. तर नवमतदारांना नोंदणीसाठी नव्याने संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादी आता 22 जानेवारीला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. इतकेच नव्हे तर लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत तहसील आवारात मतदान यंत्र प्रात्यक्षिक केंद्र सुरू करण्यात आले आहे. त्यात मतदारांना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर मतदान कसे करावे याचे प्रात्यक्षिक दिले जात आहे.
मतदारांनी कोणाला मत दिले याची खात्री होण्यासाठी व्हीव्हीपॅट मशीन या मतदान यंत्राला जोडण्यात आले आहे. त्यावर मतदाराला दिलेले मत त्याच उमेदवाराला मिळाले की नाही याची खात्री करता येणार आहे. त्यामुळे EVM मशीनविषयी असलेल्या शंका कुशंकांचे निरसन होणार आहे. त्यामुळे मतदारांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन अमळनेर निवडणूक शाखेतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटनेची बैठक 4 जानेवारी रोजी जिल्हा परिषद विश्रामगृहात पार पडून संघटनेच्या अध्यक्षपदी चेतन राजपूत यांची पुनश्च निवड करण्यात आली, तर सचिवपदी जितेंद्र ठाकूर व उपाध्यक्षपदी RJ Patil यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार संजय पाटील हे होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार किरण पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्याबाबत चर्चा करण्यात आली व साने गुरुजी शाळेशेजारी असलेल्या भव्य पटांगणात 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता पत्रकार दिन साजरा केला जाणार आहे. यावेळी सर्व पत्रकार उपस्थित होते. दरम्यान 6 जानेवारी रोजी पत्रकार बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी येताना कुणीही भेटवस्तू आणू नये अशी विनंती वजा आवाहन पत्रकार संघटनेतर्फे करण्यात आले आहे. बहिणीकडील लग्न आटोपून परत जाणाऱ्या महिलेची बसमध्ये हरवलेली पर्स महिला वाहकाच्या प्रामाणिकपणामुळे 2 दिवसांनी परत मिळाली आहे. जोधपूर येथील रुपाली सागर पाटील या 2 जानेवारी रोजी अमळनेर तालुक्यात सारबेटे येथे आपल्या बहिणीकडे लग्नाला आल्या होत्या. लग्न आटोपून दुपारी 4 वाजता अमळनेर खेडी ढोक पारोळा बसने सारबेटे येथून पारोळाला जाण्यासाठी निघाल्या. मात्र सोन्या चांदीचे दागिने असलेली पर्स त्या बसमध्ये विसरल्या. वाहक उषा शिंदे यांच्या नजरेस पर्स पडल्यावर त्यांनी ती ताब्यात घेतली. पर्स उघडून पाहिल्यावर त्यांना त्यात सारबेटे पारोळा तिकीट, सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे कानातले, चांदीच्या साखळ्या, जोडवे, आधार कार्ड सापडले. त्यावरील नाव पाहून त्यांनी सारबेटे येथील महिलांजवळ निरोप दिला. रुपाली पाटील बाहेरगावच्या असल्याने त्यांना कोणी ओळखत नव्हते. हळूहळू गावातही माहिती पसरत गेली आणि रुपाली पाटील यांच्या बहीण वैशाली अनिल पाटील यांना कळताच त्यांनी अमळनेर आगार गाठले. वाहक उषा शिंदे यांनी ती पर्स सुरक्षितपणे आगार प्रमुखांच्या ताब्यात देऊन ठेवली होती. पोलीस उपनिरीक्षक निंबा शिंदे व हेड कॉन्स्टेबल कुमावत यांच्या समक्ष ओळख पटवून रुपाली पाटील यांची बहीण वैशाली यांच्या ताब्यात पर्स देण्यात आली. वाहक उषा शिंदे यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. अमळनेर तालुक्यातील दहिवद नवभारत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे स्काउट व गाईडचे हिवाळी निवासी शिबिर आयोजित करण्यात आले होते. गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, केंद्रप्रमुख दिलीप सोनवणे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गुणवंतराव पाटील, सुभाष पाटील संचालक उपस्थित होते. या 3 दिवसीय शिबिरात प्रतिभा परदेशी यांनी विद्यार्थ्यांना स्काउट चळवळीचा इतिहास सांगितला.
या 3 दिवसीय निवासी शिबिराच्या समारोपावेळी माध्यमिक पतपेढीचे संचालक तुषार पाटील, माध्यमिक शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष संजय पाटील प्रमुख अतिथी होते. समारोपाच्या अध्यक्षस्थानी जयवंतराव पाटील हे होते. भावेश पाटील व दिव्या पाटील या विद्यार्थ्यांनी आपले 3 दिवसातील शिबिराचे अनुभव सांगितले. यावेळी मुख्याध्यापक आसाराम सैंदाने, पर्यवेक्षक सुनील पाटील उपस्थित होते. सूत्रसंचालन सुशील भदाने यांनी केले, तर आभार किशोर पाटील यांनी मानले. मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते गुलाब नबी यांनी स्वतःच्या वाढदिवशी दुसऱ्याचा सापडलेला मोबाईल प्रामाणिकपणे परत करून सत्कार्य केले आहे. ताडेपुरा येथील रहिवासी शुभम अनिल पवार यांचा 35,000 रुपये किमतीचा नवा मोबाईल बोरी नदीच्या फरशी पुलावर हरवला होता. तो गुलाम नबी यांना सापडला. गुलाम नबी यांनी ताबडतोब मोबाईल घेऊन पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांना कळवले. फोन मालकाचा शोध घेऊन त्याला पोलीस स्टेशनला बोलावून मोबाईल परत करण्यात आला. आपल्या वाढदिवसाला एक सत्कार्य झाल्याची भावना गुलाम नबी यांनी व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, सोनू बिऱ्हाडे, शरद पाटील, सुनील पाटील हजर होते. समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रात प्रेरणादायी कार्य करणारे कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ते यांचा गुणगौरव शहरातील बौद्ध समाज मंचकडून करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका कर्मचारी पतपेढीच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलीस निरीक्षक विजय शिंदे, माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार तुंटे, प्राध्यापक डॉक्टर राहुल निकम, प्राध्यापक डॉक्टर माधव भुसनार, प्राध्यापक जयेश साळवे हे उपस्थित होते. सूत्रसंचालन सोमचंद संदानशिव यांनी केले, तर आभार SP वाघ यांनी मानले. कळमसरे येथे सावित्रीमाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी आपल्या व्याख्यानातून महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले हे तत्वज्ञानाची खाण होते असे प्रतिपादन केले. यावेळी अशोक चौधरी, सरपंच जगदीश निकम, प्राध्यापक सुरेश महाजन, बाबूलाल पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक हिरालाल पाटील यांनी केले. तालुक्यातील मारवड जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चंद्रशेखर साळुंखे व ललिता साळुंखे, रजनी गुरव उपस्थित होते. इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांचे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सूत्रसंचालन स्वाती पाटील यांनी केले. प्रास्ताविक दिनेश मोरे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा निकम उपस्थित होत्या. शहरातील माइंड पार्लर व साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानतर्फे सावित्रीमाई जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दर्शना पवार यांनी लिहिलेले बदलत्या वयातील जाण व भान हे पुस्तक डॉक्टर मयुरी जोशी व डॉक्टर लीना चौधरी यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले.
तसेच पुस्तक प्रकाशन वेळी डॉक्टर मयुरी जोशी शिंदे यांनी मुलींना वयात येताना होणारे शारीरिक मानसिक बदल या विषयावर मार्गदर्शन केले. सदर पुस्तक मुलींना भेट देण्यात आले. साने गुरुजी स्मारकच्या वतीने 3 ते 12 जानेवारी जिजाई ते सावित्री जन्मोत्सव साजरा केला जात आहे. प्राध्यापिका रुचिता पाटील यांनी सूत्रसंचालन केले तर प्राध्यापिका धनश्री जाधव यांनी आभार मानले. शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिवस साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक विनोद अमृतकर यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिक्षक प्रशांत कापडणे, मुख्याध्यापक विनोद अमृतकर यांनी बालिका दिवसाचे महत्त्व सांगून सावित्रीबाई यांच्या शैक्षणिक व सामाजिक योगदानाबद्दल विद्यार्थ्यांना परिचय करून दिला.